मुंबईमधील न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर RBI निर्बंध लावण्यात आले. ठेवी काढण्यास मनाई केल्यानं ग्राहकांमध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालंय. अंधेरी कांदिवलीतील शाखेसमोर ठेवीदारांनी पैसे काढण्यासाठी मोठी गर्दी केली. बँकेच्या व्यवहारांमध्ये अनियमितता आढळल्यानं RBIनं निर्बंध घातले, तर बँकेवरील निर्बंधांमुळे ठेवीदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि त्यामुळे बँकेच्या शाखेसमोर गोंधळ करण्यात आलाय. पोलिसांकडून ठेवीदारांची समजूत काढण्याचा देखील प्रयत्न सुरू आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवरील निर्बंधांनंतर विविध शाखांसमोर ठेवीदारांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळते. ही दोन दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. एकीकडे अंधेरीतील शाखेबाहेर गोंधळ निर्माण झालाय, तर कांदिवलीतील शाखेबाहेर सुद्धा ठेवीदारांची मोठी गर्दी पाहायला मिळते. तर पोलिसांनी देखील या सर्व ठेवीदारांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरम्यान कांदिवलीतील बँकेच्या शाखेबाहेरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मल्लिकार्जुन यांनी, आपण पाहूया.
न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक यांना या बँकेवर निर्बंध आणल्यानंतर जे बँक धारक आहे यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. बँकेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात रांगे लावण्यात आल्या. इथे आपण पाहू शकतो पोलिसांचा बंदोबस्त देखील लावण्यात आलेला आहे. जे कोणताही गोंधळ घालू नये म्हणून जे बँकेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात लाईन जे धारक आहेत, बँक धारक पूर्ण मोठ्या प्रमाणात लाईनीत उभं राहून जे आपले ठेवीदार जे पैसे आहेत ते काढण्यासाठी स्वतःहून सकाळपासून हे लाईनीत उभं राहून टोकन घेऊन हे मोठ्या प्रमाणात जे टोकन आहे टोकन त्यांना देण्यात आलेलं आहे की कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी आपल्यासोबत आपण पाहिलं तर इथे लोकांकडे जे टोकन आहे आपण टोकन हे पाहू शकतात की एक टोकन देण्यात आलेलं आहे. जे लॉकर मध्ये जाऊन आपण आपले बँकचे जे डिटेल्स आहेत ते पाहण्यासाठी लॉकर मध्ये टोकन देण्यात आलं.
ये हमारे लिए बहुत टेंशन की बात है. इतनी पुरानी बैंक होके हो गया, कम से कम हमें थोड़े दिन पहले तो ये इन्फॉर्मेशन देनी चाहिए थी कि जिसको लेना है वो ले लो. बल्कि ये तो ये चीज हो रही है कि 2 दिन पहले भी हमें बोला जा रहा है कि इंटरेस्ट बढ़ रहा है, आप एफडी में रखो. अभी हमारे जो पैसे एफडी में पड़े हुए हैं, जो हमारे बच्चों के एजुकेशन के लिए हमने रखा हुआ है, तो आगे हम लोग कैसे मैनेज करेंगे?
गेल्या 2 तासापासून लाईनीत टोकन घेऊन उभा आहेत की आपले लॉकर मध्ये जे ठेवलेले डिपॉझिट आहे ते सुद्धा काढायला त्यांना देणार आहे की नाही असं त्यांच्यामध्ये एक भीतीचा वातावरण आता बँक धारकांमध्ये निर्माण झालेला आहे. कॅमेरा पर्सन सुरेंद्र साह, पी मल्लिकार्जुन, pudhari news, Mumbai.
ये देखो, इसमें कौन है व्यापारी? आपको कौन दिखता है? कोई बड़ा व्यापारी है? सब छोटे छोटे है लोग.
छोटे छोटे लोग हैं.
हमारा अकाउंट is 1982 से इतना भरोसा था बैंक के ऊपर. अभी ये बैंक ही उठ गए तो हम बड़ी बैंक में भरोसा कैसा करेंगे? क्यों रखे उधर भी पैसा?
कल भी प्ले किया, पता था ना इन लोगों को, कल भी प्ले किया. इसका 60,000, मेरा 10,000, क्यों प्ले किया? बोलने का ना था ऐसा ऐसा है. मैसेज भी नहीं दिया, मैसेज भी नहीं दिया. अभी मैसेज देखा तो सुबह 9 बजे मैसेज डाला है. ये क्या है? हाँ? इतना हम लोगों का एमडी विमडी है, सब लॉकर में सब है कुछ कुछ.
एक तो कल से ही, रात से ही सबको न्यूज़ आया है, किसी को भी कुछ भी ट्रांजैक्शन करने का भी मौका नहीं मिला है. अभी फिलहाल लॉकर एटलीस्ट ये लोग ऑपरेट करने दे रहे हैं, बट उसके लिए भी जैसे आप देख रहे हैं बहुत बड़ा लाइन है. मैं तो अभी 1 घंटा और 1.5 घंटा हो गया है ऑलरेडी, बट काफ़ी लोग सुबह से खड़े हैं लाइन में. तो एक प्रॉब्लम वो भी हो रही है कि वो लोग बता भी नहीं रहे हैं कि वो लोग कितने दिन कैसे ऑपरेट करने देंगे. अगर एक टाइम लाइन, गाइडलाइन दिया जाए तो लोगों को समझेगा कि हमें इतने दिन एटलीस्ट ये ऑपरेशंस करने मिलेंगे.
तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेवर नेमके काय निर्बंध लावलेत ते आपण पाहूया. बँकेच्या कामकाजावर निर्बंध लावण्यात आलेले आहेत. मुंबई स्थित असलेली ही न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक आर्थिक अनियमितता असल्यानं रिझर्व्ह बँकेनं हे निर्बंध लादल्याचं समजतंय. बँक ठेवीदारांना त्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले पैसे काढता येणार नाहीयेत असे निर्बंध आहेत. तर न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक कोणतेही कर्ज सुद्धा घेऊ शकणार नाहीये. बँक कोणत्याही ठेवी घेऊ शकणार नाहीये. नव्यानं कोणत्याही ठेवी बँकेत जमा करता येणार नाहीयेत. 13 फेब्रुवारी 2025 संध्याकाळनंतर 6 महिन्यांसाठी ही बंदी लागू करण्यात आली. कोणत्याही बँकेला या बँकेत गुंतवणूक करण्याची परवानगी नसणार आहे. बँकेच्या ठेवीदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी RBIनं हा निर्णय घेतला. बँकेला बँक कर्मचाऱ्यांचे पगार, भाडं आणि वीज बिल याची परवानगी आहे, भरण्याची परवानगी आहे, ते भरावंच लागेल. पात्र ठेवीदारांना 5 लाखांपर्यंत ठेव विमा दाव्याच्या रक्कमेसाठी ते पात्र असतील. 6 महिन्यांमध्ये बँकेची स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न केले जातील. 6 महिन्यांनंतर RBI अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया बंदीच्या निर्णयाचा पुन्हा एकदा आढावा घेईल.